खरंच सांगा बरं, इथे बसलेल्यापैकी आशाताई, मीनाताई, उषाताई, तुम्ही तुमच्या चित्तामध्ये समाधान आहे का? तुम्ही समाधानी आहात का? ज्याच्याजवळ एक तालची बिल्डिंग आहे त्याच्या मनात असतं नाही नाही एकाच्या दोन झाल्या असत्या तर बरं झालं. ज्याच्याकडे एक फोर व्हीलर असते तो म्हणतो की एकाच्या दोन राहिल्या असत्या तर बरं झालं असतं. ज्याच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे त्याचं म्हणणं असतं की एवढ्या प्रॉपर्टीच्या अजून दुप्पट झालं असतं तर बरं झालं असतं. आता मला सांगा, प्रॉपर्टी इथेच राहणार पण तुम्ही जाणार. फोर व्हीलर तुमच्या दाराशी राहणार पण फोर व्हीलर चालवणारा जाणार. कारण या जगामध्ये आलं ना, काहीही वस्तू घ्या, एक वस्तू फुकट मिळते. काय मिळते? फुकट मिळते. पखवाज जर आमच्या ताईंनी आणला, पखवाजासोबत गट्ट्या फुकट. वीणा घेतल्या तारा फुकट. 5 संतूर साबणांवर एक साबण फुकट. पण ऐका ना, साबण आयुष्यभर राहणार पण साबण लावणारा एक दिवशी जाणार. मृदुंग आयुष्यभर राहणार पण मृदुंगाचार्य जाणार. वीणा आयुष्यभर राहणार मावशी पण विनेकरी जाणार. त्याच पद्धतीने अभंग अभंग राहतीलच, पिढ्यान पिढ्या राहतील, वर्षानुवर्षे राहतील, पण कीर्तनकार एक दिवशी जाणार. मग मला सांगा, कशाचा मोह करायचा? का भांडणी करायच्या? का बात कर? दिवसाचं जीवन आहे, आनंदाने याला जगून घ्या. कुणाशी भांडणी करत बसू नका. बघा.